मी बाळू खोमणे बोलतोय, मुक्काम पोस्ट माहूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. 19/4/2010 साली माझ्या मुलीने मच्छीमार संस्था स्थापन केली आणि आम्ही इथं या वीरनाल्यावरती व्यवसाय करत होतो आणि ती मच्छीमार ऑफिस त्या शासनाने तयार करून संस्था दिली आणि व्यवसाय चालू होता तळ्यावरती वीरनाल्याच्या. आणि काही दिवसांनी मला आर्थिक अडचण आली. आर्थिक अडचण आल्यानंतर थोडं पैशाची मी कोणाकडं मागावं म्हणून मंडळीचं ऑपरेशन करायचं होतं. म्हणलं आता हे पैसे एवढं कुठून आणायचं? तर दिलीप यादव यांच्याकडून मी पैसे घेतले होते 6 लाख रुपये आणि त्यांना म्हणलं तुम्ही वापरा शेअर्स आणि जेव्हा माझ्याकडे पैसे येतील तेव्हा मी परत घेईल असं म्हणलो. आणि काही दिवसांनी परत मी गेलो त्यांच्याकडं, म्हणलं मला माझी गरज आहे रोजीरोटीची, तर ते परत द्या तुम्ही. तर तो म्हणायचा पैसे द्या, देतो माघारी. असे बरेच मला काय पैशाचं काम होत नव्हतं कुठं, पैशाचं काम नाही झालं शेवटी. मग आता म्हणलं काय करायचं, तर मी शेतीकून पैसे दिले. दिल्यानंतर घेतले त्यांनी चेक आणि परत 4 दिवसांनी माणूस बदलला. तो मला म्हणला पैसे तुझे चेक घेऊन जा माघारी. म्हणलं मला काय तळ द्यायचं नाही आणि तुला काय करायचे ते कर म्हणला तो. त्यानंतर परत आम्ही त्या घरी गेलो. आमच्या बाया माणसांच्या अंगावर धावून येतोय तो आणि एवढं वाकडं बोलतोय, म्हणतोय काय करायचे ते करा, पुरावा नाही माझ्याकडं काहीच, तुमच्याकडे काय पुरावा आहे असं म्हणायचा तो. दिलीप यादव आणि त्याचा पुतण्या मयूर यादव हे मला मानसिक त्रास देतात आणि आमच्या कुटुंबाला बाया माणसांना धावून येतात. तर त्यांचा बंदोबस्त करावा शासनाने. मी शासनाकडे पत्र दिलेली आहेत, पण शासनाने काही दखल घेतली नाही. बघू म्हणतात पत्र पाठवू त्यांना असं म्हणल्यात मला, पण काय काय कुणी दखल घेत नाही आमची. दिलीप यादव आणि मयूर यादव माझा व्यवसाय हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. दिलीप यादव आणि मयूर यादव यांच्या त्रासाला वैतागलेलोच आहे मी. मला जर न्याय नाही मिळाला ना तर मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विष पिऊन मरणार आहे. दिलीप यादव आणि मयूर यादव यांनी माझा व्यवसाय बळकावलेला आहे, ते मला परत मिळावा. मला जर नाही न्याय मिळाला तर माझं कुटुंब आणि मी या तळ्यामध्ये आत्महत्या करणार आहे. Sangh Nayak News यांनी माझं आणि माझ्या कुटुंबासाठी न्याय भेटण्यासाठी प्रयत्न करावा.